जालना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपा पक्ष आग्रही. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या जालना विधानसभेच्या जागेवर भाजपाचा दावा. पक्षाकडे उमेदवारी मागणं गैर नाही, भाजपा विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांची प्रतिक्रिया. जालना विधानसभेची जागा लढवण्यासाठी भास्कर दानवे इच्छुक. जालना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपा पक्ष आग्रही दिसत आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या जालना विधानसभेच्या जागेवर भाजपाने दावा केलाय. जालना विधानसभेची जागा लढवण्यासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे इच्छुक दिसत असून पक्षाकडे उमेदवारी मागणं गैर नसल्याची प्रतिक्रिया भाजप विधानसभा प्रमुख भास्कर दानवे यांनी आज दिनांक तीस जुलै रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान दिली आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं काम करत असून जो निर्णय महायुतीचे वरिष्ठ नेते घेतील तो आम्हाला मान्य राहील, असं देखील भास्कर दानवे म्हणाले. पक्षाचे काम तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, पक्ष वाढीस लागला पाहिजे म्हणून आणि आम्ही पक्षाचे काम करतो, असं दानवे म्हणाले.
तो विधानसभेला निवडणुकीसाठी तुमची तयारी झाली, काय सांगणार?
हे बघा, पक्षवाढीच्या अनुषंगानं प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता हा आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत असतो. भारतीय जनता पार्टीचं काम, माझं काम हे प्रत्येक तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे. निवडणुका डिक्लेअर होणार आहे भविष्य काळामध्ये, आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करणार आहे. भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळाली पाहिजे अशी आमची रास्त मागणी त्या ठिकाणी असणार आहे. परंतु महायुतीचे जे काही नेते निर्णय घेतील आणि युतीच्या संदर्भानं बैठका होतील, निर्णय होईल, तो निर्णय आम्हाला, नेत्यांचा निर्णय आम्हाला मान्य राहील. आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत राहू. कोणालाही असं वाटतं की माझा पक्षाचं काम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे, पक्ष वाढीस लागला पाहिजे, म्हणून आम्ही पक्षाचं काम या ठिकाणी करतो. आणि उमेदवारी मागणं हे काही गैर नाही. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता हा काम करत जर असेल तर तो निश्चितपणाने त्या ठिकाणी उमेदवारी मागत असतो.